नुकतीच तिसरीची शाळा झालेली. लागलीच आई वडिलांनी 10व्या वर्षी लग्न लावून दिले. लग्नानंतर 2 वर्षांनी 12 वर्षाच्या मुलीने एका स्त्री जातीच्या गोंडस बाळाला जन्म दिला. बाळ व आई दोघेही सुखरूप आहे. विशेष म्हणजे ही प्रसूती सिव्हिलला आणताना रुग्णवाहिकेतच झाली. ही घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. 12 वर्षीय विवाहित मुलगी ही मूळची रायगड जिल्ह्यातील आहे. ती सध्या कामानिमित्त सोलापूर जिल्ह्यात वास्तव्यास आहे. ती तिच्या कुटुंबासमवेत आहे. तिचे सासरचे लोक मोलमजुरी करतात. ते सध्या कोणत्या परिसरात आहेत हे माहीत नसल्याने अल्पवयीन मुलीच्या आईने सांगितले. मात्र तिला दिवस गेल्याने बाळंतपणासाठी आई वडिलांकडे आली होती. शुक्रवारी सायंकाळी तिच्या पोटात दुखू लागले. तिला माढा येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. माढा येथील सरकारी रुग्णालयातून पुढील उपचार व प्रसूतीसाठी सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आले. सोलापूरला येताना वाटेतच त्या मुलीची रुग्णवाहिकेत प्रसूती झाली. रात्री 8:15 वाजता तिला सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रसूतीनंतर अल्पवयीन मुलगी शुद्धीवर आहे, याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.